मळेवाड येथील भोम व धनगरसडा येथे काल दुपारच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आधीच अवकाळी पाऊस, जंगली प्राणी यामुळे त्रस्त झालेला शेतकरी, त्यात अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीमुळे येथील शेतकऱ्यांच्या काजू झाडांचे, गुरांसाठी लागणाऱ्या गवताचे मोठे नुकसान झाले आहे. आगीची घटना समजताच मळेवाड कोंढरे उपसरपंच हेमंत मराठे यांनी सावंतवाडी अग्निशामक दलाला फोन करून घटनेची माहिती दिली. सावंतवाडीवरून अग्निशामक दलाचा पाण्याचा बंब येईपर्यंत शेतकऱ्यांनी, स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केले होते. घटनास्थळी अग्निशामक दलाचा पाण्याचा बंब दाखल होताच स्थानिकांच्या मदतीने आग काही प्रमाणात विझवण्यात आली. मात्र दुपारची वेळ असल्याने आगीचा भडका मोठ्या प्रमाणात उडल्याने शेतकऱ्यांनी गुरांसाठी ठेवलेले गवत जळून खाक झाले, तर काही शेतकऱ्यांची काजूची झाडे देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. त्यामुळे ऐन काजूच्या हंगामात लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचे मोठे अतोनात नुकसान झाले आहे. मात्र वारंवार अज्ञात व्यक्तींकडून लावण्यात येणारी आग यामुळे येथील ग्रामस्थ, शेतकरी आक्रमक झाले असून याबाबत पोलिसांनी सदरील अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करून यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. Madan Morkar, Konkan live breaking, Malewad.